बोट लाटा बघा कशा कापते, बापरे. बघा मित्रांनो, एका डोलीची मासे, आपल्या पहिली डोलीचे मावर. वादळ सुरू झालंय आणि वादळामध्ये मासे मासे एक नंबर आहे. मोठे मोठे कोलटे आहेत, बोंबील आहे, पण हवामान खराब झालंय. बघा मित्रांनो, मोठे मोठे जिताडे सुद्धा आल्यात, वादळामध्ये जिताडे आल्यात आणि मावरं पण एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज अचानक वारा सुटलाय, जोराचा वारा सुटलाय, वादळ सुरू झालंय आणि आमची बोट मासेमारीला सुटले. सुरुवातीला तर वारा नव्हता, पण जसे आम्ही खोल समुद्रामध्ये पोहोचलो तसा वारा वाढत गेला आणि आता तर एवढा वारा सुटलाय ना की उभं राहायला पण जमत नाही. एकदम भयानक वारा सुटला आणि लाटा पण जबरदस्त येत आहेत. आणि अशा वादळ वाऱ्यामध्ये आज आपण मासेमारी करणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप खतरनाक असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा मित्रांनो, अचानक वादळ सुरू झालंय. आम्ही घरून निघलो होतो तेव्हा असा वारा सुटला नव्हता. अचानक वारा सुटला आणि समुद्र खवळला. अचानक वारा सुटला ना की खोल समुद्रामध्ये जाणे खूप रिस्की असते, धोकादायक असते. बोट खूप मारा करते बघा, सामान कसं इकडे तिकडे लोळत आहे. अख्खा समुद्र खवळला आहे, सर्व ठिकाणी लाटाच लाटा येत आहेत बघा. आता आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि सिमोन गेलाय नांगर बांधण्यासाठी, गाव उचलण्याची तयारी करण्यासाठी सिमोन गेलाय. लाटा पण खूप मोठमोठ्या येत आहेत, त्याच्यामुळे उभं राहणं सुद्धा कठीण आहे. आज मासेमारी करताना खूप त्रास होणार आहे. बोट लाटा बघा कशा कापते, बापरे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज खूप हाल होतील सर्वांचे. धोक्याची मासेमारी.
बोट लाटा बघा कशा कापते, बापरे भयानक. पावसाळी वातावरण झालंय बघा, समोर तुम्हाला मोठी मोठी ढगं दिसत असतील आणि आता वादळ सुरू होणार आहे, त्याचंच हे संकेत आहेत. असे जेव्हा ढग येतात आणि लाटाशा वरखाली उचलतात ना, त्यावेळी समुद्रामध्ये खूप जोराचे वादळ सुरू होते. मित्रांनो बघा, वायकर सुटलंय आणि आता जाळी लावण्यासाठी आम्ही सुरुवात केली. वायकर जोराचं सुटलंय, जाम भयानक वारा सुटलाय. बघा समुद्र आता अगदीच खवळलाय. जसा वेळ होतोय तसं वातावरण अजून खराब खराब होत चाललंय. बांधे करू किता. चला आता डोली टाकायला सुरुवात करू. नाही नाही सिंग 5 टाक. फुगा बघ रे टाकाला, फुगा बघ टाकाला. मामा यावं नको करू, पुष्पाची आहे ती नाही का? नाही वारा पण सुटला आणि पाऊस सुद्धा आलाय. ओ बोक्षी पाटील, बोक्षी पाटील दिला. ओ बोक्षी खल आता शिन, बोक्षी खल सोड रे, फुगा सोड, फुगा सोड, फुगा सोड, सोड सोड, फुगा सोड, सोड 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 सोड. बघा रे सात बघा.
हो तो उभा दो पोचले पोचलोय. बघा मित्रांनो, लाट्या किती मोठमोठ्या येते, बोट जाम हलते जोरा जोरात. सावकाश सावकाश बाबा सावकाश, आपल्या पायान कर टाक टाक. बघा मित्रांनो, बोट कशी मारा करते. वादळ वारा सुटला आणि पाऊस पण आला. आज खूप वारा सुटलाय आणि पाऊस सुद्धा आहे. लाटा मोठमोठ्या येतात आणि तरी सुद्धा आपल्या डोली लावली आहेत. आपण जास्त वेळ थांबणार नाही, फक्त अर्धा तास थांबू आणि त्याच्यानंतर लगेच जाली डोली खेचायला सुरुवात करू. हॅलो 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 हॅलो. बघा मित्रांनो, डोलीवरती प्रेशर बघा किती ते. मित्रांनो, आता जाली लावून झालेले आहेत आणि नाश्ता घेणार आहोत आणि लगेच आपण जाली खेचू. नेहमी आपण 2 तास थांबतो, पण आज वादळ सुटलं आणि आपल्या लगेच जाली खेचायची आहे. वातावरण बघा कसं झालंय, मोठ्या मोठ्या लाटा आहेत. बघा लाट बघा किती मोठी. हो मोजा कुठला होता रे. चला बस रे, हो जल्दी करू जल्दी करू चला. मित्रांनो, आता आम्ही डोली खेचायला सुरुवात केली. लाटा बघू शकता किती मोठमोठ्या येत आहेत. वादळ सुरू आहे, वादळ, आणि पाऊस पण बेकार पडतोय. समोर आज वारा खूप आहे. मागे वलटा गेला, वलटा गेला.
मित्रांनो फुल वारा सुटलाय, वादळ झालं एकदम. हा हा माझा अंदाज नको बघा, बघूया मित्रांनो, आता वादळ झालं तर वादळाला काय मागते येते बघ. ओ शिट, भयानक एकदम परिस्थिती खूप खराब आहे. हो बघा मित्रांनो, आपली बोक्षीचा खोल आलेला आहे. पाऊस पण कमी पडला, वादळ सुरू झालं की मासे कमी होईल. बघा मित्रांनो, एका डोलीची मासली, आपल्या पहिल्या डोलीचं मावर. वादळ सुरू झालंय आणि वादळामध्ये मासली, वादळाची मासेमारी. भयानक परिस्थिती झाली मित्रांनो. वारा तर बेकार आहे आणि लाटा सुद्धा आता मोठमोठ्या येत आहेत, घाबरा वाटायला लागलाय. हा मावरा मासली एक नंबर आहे, मोठे मोठे कोलटे आहे, बोंबील आहे, पण हवामान खराब झालंय. बघा मित्रांनो, मोठे मोठे जिताडे सुद्धा आले आहेत, वादलामध्ये जिताडे आले आहेत आणि मावरा पण एक नंबर आहे. मस्त मित्रांनो मावरा आहे, मोठी मोठी कोलंबी आहे, बोंबील आहेत. बोंबील पण बघा एकदम फ्रेश बोंबील आहेत, जबरदस्त बोंबील आहेत बघा, एकदम ताजे आहे बोंबील. आणि याच्यामध्ये तर काही अजून जिवंत पण बोंबील आहेत. परिस्थिती एकदम बेकार चालली. आता आपली मासेमारी बरेच दिवस बंद राहणार आहे. जोपर्यंत वादळ संपत नाही तोपर्यंत आपण मासेमारीला आता येणार नाही. कारण बाहेर जर तुम्ही बघाल ना तर लाटा बघा किती मोठमोठ्या येतात. बघा लगेच एक डोल सोडून झाली ना की लगेच अशी डोल मांडायला लागते, दुसऱ्या डोलीची तयारी. सिमोन पण बघा खूप घाई करतोय. वादळ सुरू झाली ना की डोली लवकर लवकर खेचून पळून जायला लागते. सोनू घे, सोनू घे, बस बस. बघा मित्रांनो, दुसऱ्या बक्षीचा खोल आलेला आहे. लांब रे बाय.
दुसऱ्या बोटीचा खोला जाऊ दे, चल मागे. जितारा बस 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 चालेल. बघा राम रे भाई, राम रे भाई, अरे चला राम रे भाई, अरे अरे मित्रांनो बघा किलीस किलीस मासलीमध्ये किलीस भरपूर आल्या. बघा किलीस. बघा मित्रांनो, आणखीन एक बोटीचा खोल आलेला आहे, आणखीन एक खोल आलेला आहे. समुद्राच्या लाटा एवढ्या बेकार येतात ना की उभं राहायला पण होतं.
हा ढिलका ढिलका सुशील.
और मामा और ओके, चला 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 चला, खडे खडे रे मामा, लांब रे बाय. बघा एक नंबरची कोलंबी. लांब रे बाय, लांब रे बाय, लांब रे बाय.
बघा मित्रांनो, कुत्रा मासा पण आला, कुत्रा मासा, याला पण सोडू पाण्यामध्ये.
सर बघण्याचं आहे.
सोबत
हो भाई.
मोठा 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 टाकाला बघा लांब रे बाय. अरे तर बघा, आज वादळ सुटलं आणि मासली कमी झाली. आजची मासली एक नंबर आहे, पण वादळामुळे ती कमी झाली. जेव्हा पण समुद्रामध्ये वादळ सुरू होते ना, तेव्हा मासे भेटायचे बंद होतात. हे एक लक्षण असते की आता वादळ येणार आहे. 1 2 1 3. लांब रे बस. अरे आजचा मित्रांनो दिवस एकदम जबरदस्त होता. वादळ सुटलंय आणि वादळामध्ये आपण मासेमारी केली. येणारे 3-4 दिवस हे अतिशय वादळाचे असतील, त्याच्यामुळे आपली मासेमारी बंद असणार आहे. आजचा हा आपला शेवटचा दिवस आहे आणि आता 3-4 दिवस आपण मासेमारीला येणार नाही. चला मित्रांनो, आता आपली बोट घरला सुटलेली आहे. प्रिन्स काय बोलते, आज कसं वाटलं?
एक नंबर,
वादळ सुटलंय तरी मजा आली,
थोडी खतरनाक यार, बहुत खतरनाक.
खतरनाक आहे. आणि मित्रांनो बघा, आजचे आपले मासे आज जास्त कोलंबी आहे, लाल मच्छी दिसते सर्व. बघा सर्व मासे ती लाल आहे.
बघा मित्रांनो, जिताडा कोलंबी, मोठ्या मोठ्या कोलंब्या आहे, जबरदस्त. आता आपली बोट घरी सुटली आहे आणि ही जराशी मासली आहे ती आपण वाटप करून घेऊ. वादळ सुटलं त्याच्यामुळे मासली पण खूप कमी पडले. बघा बघा मित्रांनो, वादळ कसं सुटलंय. बोटीच्या पाठीमागून लाटा बघा मोठ्या मोठ्या उचलतात. भयानक दृश्य आहे. जोराचा वारा सुटलाय आणि त्याच्यामुळे समुद्र एकदम खवळलाय आणि लाटा तर एवढ्या मोठ्या येतात ना, आपल्या बोटीच्या हाईट एवढ्या मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे बोट आपली लाटांसोबत पुढे ढकलली जाते. मित्रांनो, आता आम्ही मासली वाटप करण्यासाठी सुरुवात करत आहोत. आता बोट किनाऱ्याच्या जवळ आले आणि वारा आहे ना तो थोडासा कमी झालाय, कारण किनाऱ्याच्या जवळ आतमध्ये जो वारा असतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी असतो. तर आता मी मासली वाटप करण्यासाठी सुरुवात करत आहोत. प्रिन्स आणि मयानी परकोले पकडले आणि शिमोन टोपल्या भरते. आजचं मावरं तर एक नंबर आहे. बोंबील आणि कोळंबी होती बघा, मस्त मासली तर एक नंबर आहे, जाम भारी, पण कमी आहे.
हा सुसेल कोसा कर दे.
ते घे कुसव. हा मित्रांनो, आता मासली वाटप करून झालेली आहे आणि आमची बोट किनाऱ्यावर पोहोचली आहे. बघा माझ्या पाठीमागे तुम्हाला आमचं बंदर दिसत असेल, उत्तनचं बंदर, आणि आपली बोट आता किनाऱ्याच्या जवळ एकदम पोहोचली. मित्रांनो, आज वारा खूप होता, मेहनत भरपूर झाली आणि मासली बघा किती कमी आहे. बघा मित्रांनो, एका वाट्याला फक्त एवढीच मासली आली, अर्ध अर्ध परकोल आलंय फक्त. आजची मासेमारी मित्रांनो खूप खतरनाक होती. वारा भरपूर होता, लाटा सुद्धा मोठमोठ्या होत्या आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा होता, त्याच्यामुळे खूप थंडी सुद्धा वाजली. पण तरी सुद्धा आपण आजची मासेमारी कंप्लीट करून घरी आलो आहोत. येणारे पुढचे 3-4 दिवस वाटते बोटी बंद राहतील, कारण आता वारा अजून वाढणार आहे, त्याच्यामुळे बोटी बंद असतील. पण आजचा हा दिवस याद राहण्यासारखा आहे, जबरदस्त वाटला आजचा दिवस.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही मासेमारी कशी वाटली, आजचा वारा कसा वाटला, पाणी कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.